बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. कुणाल कामराच्या समर्थनार्थ पोलिसांना नोटीस देण्यात आली आहे. ॲडव्होकेट अमित कटारनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली हर्षवर्धन खांडेकर यांनी ही नोटीस बजावली आहे. एकाच गुन्ह्याखाली विविध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणं हे अयोग्य आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचे सरकारचं काम आहे आणि पोलीस त्यांना साथ देत आहेत. खासदार संजय राऊत, मुख्यमंत्री फडणवीस, Uddhav Thackeray, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनीही गद्दार शब्द वापरलाय. त्यांच्यावर कारवाई होणार का असा प्रश्न देखील या उपस्थित करण्यात आलाय. नोटीसमधून पोलिसांना हा विचारणा करण्यात आलेली आहे. चोवीस तासात या नोटीसीला पोलिसांनी उत्तर देण्याचं नोटीसमध्ये म्हटलं गेलंय. त्यामुळे आता कुणाल कामरा प्रकरणी त्याच्या समर्थनार्थ मुंबई पोलिसांना नोटीस बजावण्यात आली आहे. ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या ज्या नेत्यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा गद्दार असा उल्लेख केलाय त्यांच्यावरती देखील कारवाई होणार का असा सवाल या नोटीसीच्या माध्यमातून समर्थनार्थ हर्षवर्धन खांडेकरांनी ज्यांनी ही नोटीस बजावली आहे त्यांनी सरकारला देखील पोलिसांना देखील हा प्रश्न आता उपस्थित केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे राजकारण्यांवर देखील कारवाई करणार का असा या नोटीसमधून प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. कुणाल कामराच्या समर्थनार्थ मुंबई पोलिसांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे एकाच गुन्ह्याखाली विविध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणं अयोग्य असल्याचं देखील या नोटीसच्या माध्यमातून म्हटलं गेलेलं आहे. कुणाल कामराच्या समर्थनार्थ पोलिसांना ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. वकील अमित कटारनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली हर्षवर्धन खांडेकर यांनी ही नोटीस बजावलेली आहे. त्यामुळे एकाच गुन्ह्याखाली विविध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणं अयोग्य असल्याचं देखील या नोटीसीच्या माध्यमातून म्हटलं गेलंय. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं सरकारचं काम सुरू आहे आणि पोलीसही त्यांना साथ देत असल्याचं त्यांनी म्हटलंय.